मालेगावमध्ये परप्रांतीय इसमाची लूट करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेने अटक करत मुद्देमाल जप्त केलाय. चार डिसेंबर रोजी मालेगाव येथील नवीन बस स्थानकात अज्ञात चार चोरट्यांनी मोटरसायकलवर येऊन फिर्यादी मोहम्मद अल्ताफ अन्सारी यांचा विश्वास संपादन करून रूम पाहून देतो असं सांगत एम I D C परिसरात घेऊन जात तुम्ही ड्रग्ज विकता असं सांगून खिशातील अडोतीस हजार रुपये रोख रक्कम, मोबाईल फोन, दोन चार्जर, उपयुक्त सामान असलेली बॅग तसेच मोबाईल फोनमधून ट्रान्सफर केलेले बावीस हजार रुपये असा एकूण पासष्ट हजार तीनशे रुपये किमतीचा रोख रकमेसह मोबाईल, चार्जर व कपडे असलेली बॅग घेऊन बळजबरीने हिसकावून घेऊन फरार झाले होते. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, मालेगाव ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांचं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जिल्ह्यातील मालाविरुद्धचे ना उघड गुन्ह्यांचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्याच्या समांतर तपासात आरोपींच्या गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून गोपनीय माहिती घेतली. यातील आरोपी हे मालेगाव शहरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगाव शहरातील इस्लामिया कॉलनी परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार नागे अदनान खान, मेहबूब खान तसेच एक संशयित एक विधिसंघर्षित बालक यांना ताब्यात घेतलंय. यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरचा गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिली. यातील आरोपी अदनान खान मेहबूब खान याला मालेगाव तालुका पोलीस ठाणेकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीच्या कब्जातून गुन्ह्यात चोरीस गेलेले तीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल, पाच हजार रुपये रोख रक्कम व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील आरोपी अदनान खान मेहबूब खान हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखीही गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. त्याच्याविरुद्ध यापूर्वीही पवारवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे चौऱ्याण्णव, पाचशे चार चौतीस, भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, मालेगाव ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी केलेलं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, गिरीश निकुंभ, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, तांत्रिक विश्लेषण शाखेचे हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने वरील गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.